क्रिकेटच्या मैदानातून एक महत्त्वाची बातमी हाती येते. इंग्लंड भारत दरम्यानचा उद्याचा कसोटी सामना रद्द होण्याची शक्यता आहे. बीसीसीआयनं सुप्रीम कोर्टात धाव घेतल्याचं कळतंय. विजय साळवी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विजय, काय अधिक माहिती?
दीपक, तू आत्ता जे सांगितलं हे बीसीसीआयनं सुप्रीम कोर्टाला सांगितलंय की जर तुम्ही आम्हाला फंड जे कोर्टाने आदेश दिलाय बीसीसीआयला की ज्या संलग्न असोसिएशन्स आहेत त्यांच्यासाठीचा जो निधी बीसीसीआय कडनं त्यांना दिला जातो तो रोखण्याचा त्यांची आर्थिक नाकेबंदी जी सुप्रीम कोर्टाने केली आहे, त्या पार्श्वभूमीवर आता जेव्हा बीसीसीआयनं सुप्रीम कोर्टात अर्ज केलाय तो असा आहे की भारत आणि इंग्लंड संघाची टेस्ट एका दिवसावर आली आहे आणि ती टेस्ट जर व्हायची असेल तर तातडीनं आम्हाला फंड रिलीज करण्याची मुभा द्या.
हम्म
ही केस लवकरच कोर्टासमोर सुनावणीला येईल, पण याची पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयच्या प्रशासनातल्या सुधारणांसाठी जी लोढा समिती नेमली होती त्याच्या शिफारशी काही त्यांनी लागू केल्या आहेत.
हम्म हम्म
सुप्रीम कोर्टानं बीसीसीआयला त्या शिफारशी लागू करण्याचा आदेश दिलाय, पण बीसीसीआय अजूनही त्या शिफारशी लागू करण्यासाठी टाळाटाळ करते आणि त्याच पार्श्वभूमीवर कोर्टानं बीसीसीआयला संलग्न असोसिएशनचा निधी रोखण्याचा आदेश दिला होता.
हम्म
आता या सुनावणीत नेमकं काय घडतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दीपक.
विजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.